बसवावा अशा अनेक वर्षाची इच्छा आष्टीकरांची आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं ज्या ठिकाणी पुतळा बसवायचा आहे त्या ठिकाणी पुतळा आत्ता आम्ही लागली चौक बसवणार नव्हतोच. फक्त हा पुतळा आष्टा शहरात जावा आणि तो जबाबदारीनं एका संस्थेच्या आवारामध्ये ठेवावा अशा पद्धतीनं आम्ही आमचं नियोजन केलं होतं. पण याला सुद्धा अडवणूक करण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं प्रशासकाच्या वतीनं होतो.
याला पूर्ण पूर्ण परवानगी याला नाहीये, त्यामुळे अडवलं जातंय का नगरपालिकेच्या निवडणुका आचारसंहिता सुरू झाली म्हणून काय कारण सांगितलं जातंय?
तुम्हाला अडवण्याचं कारण काय तिथे?
नगरपालिकेची निवडणूक आचारसंहिता आता 4 नंतर लागेल. आम्ही हा पुतळा 12:30-1 वाजता हलवला, मग त्या काळामध्ये आचारसंहिता नव्हती. आत्ता आचारसंहितेचं तुम्ही कारण सांगत असाल तर ते पूर्णपणानं चुकीचं आहे. आणि परवानगी कुठं लागली असती, ज्या ठिकाणी पुतळा बसवायचा आहे त्या ठिकाणच्या सगळ्या परवानगी पाहिजे ते आम्हालाही मान्य, पण आम्ही पुतळा बसवायला नेतच नाही ना. हा पुतळा जो तयार झाला आहे हा पुतळा व्यवस्थितरित्या राहावा आणि म्हणून आम्ही एका कॉलेजच्या आवारामध्ये हा पुतळा न्यायला लागलो.
कुठल्या वरिष्ठांशी कोणाशी संपर्क झाला, कुठल्या पोलीस अधिकाऱ्यांनी तुम्हाला कोणी अडवलं, काय नेमकं तुमचं म्हणणं काय झालं?
ह्याच्या मागं काय राजकीय षडयंत्र आहे का?
आता या इथल्या पोलीस अधिकारी असतील आमचे, परत इथले आष्ट्यावरनं पोलीस इथं आले, परत DYSP साहेबांची आम्ही चर्चा आत्ता केली.
हम्म.
आम्ही म्हणत नाही की आम्हीच नेतो, मी म्हणलं सगळ्या लोकांची आमची इच्छा आहे, पाहिजे तर पुतळा तुम्ही तुमच्या सिक्युरिटीमध्ये न्या, खरं पुतळा रस्त्यावर नको, ही अशी आमची मागणी आहे. तरी सुद्धा जर तुम्ही तयार नसला तर मग आम्ही काय करायचं हा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या समोर आला.
ह्याच्या मागं काय राजकीय षडयंत्र आहे का तुम्हाला अडवण्याचं?
ते आता राजकीय षडयंत्र आहे का नाही आता ते शेवटी सर्वांना माहिती आहे, यामध्ये काहीतरी राजकीय षडयंत्र असल्याशिवाय पुतळा इथं थांबणारच नाही.
हा,
तुमची भूमिका काय पुढची?
कुठून आणला पुतळा आता हा?
पुतळा हा मिरजेच्या जवळ जे सलगर म्हणून आहे ते पुतळा का अडवलं नाही, इथं आल्यावर अडवला.
हं. पण मिरजेपासून इथपर्यंत येऊपर्यंत तुम्हाला अडवलं नाही. हम्म.
किती वाजता अडवलं नेमके टाइम?
आत्ता किती 3:30 वाजले होते का हो अडवलं?
4:30. 3:30 वाजल्यापासून.
3:30च्या 3, 2:30 वाजले असेल अंदाजे. तिथून आम्ही निघालो 1च्या दरम्यान, पण इथं आल्यावर अडवलं.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे 4च्या आत तुम्ही राष्ट्रात गेला असता की?
100% 100% जातच होतो. आचारसंहिता याचा मुळात काहीही संबंध नाही.
हम्म, हम्म.
बरं समजा आचारसंहिता लागली, पण पुतळा न्यायला कुठली आचारसंहिता?
हम्म. होय.
लोकवर्गणीतला पुतळा आहे हा. लोकवर्गणीतला पुतळा असल्यामुळं ज्याला न्यायला आचारसंहिते लागूच होऊ शकत नाही.
तुम्ही आता नेणार का काय?
तुमची भूमिका काय आहे? भूमिका.
आता पुतळा समितीनं आता सर्व नागरिकांनी आता निर्णय घेतलाय. पुतळा आता त्यांचं म्हणणं आहे पुतळाकाराकडे परत न्या. आम्ही ते नेणार तर नाहीच, नेला तर आष्ट्याला पोलीस प्रशासनानंच पुतळा आष्ट्याला न्यावा. तर आम्ही पूर्णपणानं तयारी दर्शवली आहे की पुतळा ठेवायची जबाबदारी आमच्या संस्थेने एका घेतलेली आहे, तर पुतळा प्रशासनानं नेऊन ठेवावा. आम्ही हा पुतळा परत मागं नेणार नाही.